नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे उमेद चौधरी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या UK comedy and vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इच्छादेवी मातेचे दर्शन करण्यासाठी इच्छापूर येथे. इच्छापूर हे बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील एक गाव आहे. बुऱ्हाणपूरपासून सुमारे 23 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर चला मातेचे दर्शन घेऊ आणि तेथील माहिती आणि इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करू. इच्छादेवी मातेचे मंदिर हे डोंगरावर उंच टेकडीवर आहे. तिथे जाण्यासाठी खूपच इथून पायऱ्या सुरू होतात. तर आपण आता चला पायऱ्याने जाऊ वरती. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज रुद्र आहे आणि जो की आता इथून सुरू होणाऱ्या सर्व पायऱ्या मोजणार आहे आणि शेवटी आपल्याला सांगणार आहे किती पायऱ्या आहेत ते. मोजशील ना? हां, चला. सुरुवातीला श्री खेडापती हनुमान मंदिर आहे. सरदार भुसकुटे यांनी या मंदिराच्या पायऱ्यांचे बांधकाम केलेले आहे. श्री दत्त मंदिर. हे प्राचीन मंदिर आहे. सुमारे 500 वर्ष पुरातन आहे. तर मग आता आपण रुद्रला विचारू की तो किती पायरी चढून आलेला आहे वरती.
मी 156 पायरी चढून आलाय वरती.
आता आपण वरती मंदिरामध्ये आलेलो आहे. इथून हा जो व्ह्यू दिसतो हा निसर्गरम्य असं ठिकाण, नयनरम्य असं नैसर्गिक सौंदर्य इथून पाहायला मिळतं. मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर हा पूर्ण असा भव्य असा सभामंडप इथे आहे. सभामंडपामध्ये खूप सारे पोल असून काही पोलांवरती नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. 1965मध्ये हा मंदिर परिसर कसा होता त्यावेळीचे फोटो येथे लावण्यात आलेले आहेत. हे मंदिर मराठा सुभेदार यांनी बनवलेले आहे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी.
450 वर्षपूर्वी तर माता इच्छादेवी माता इथे स्वयंभू प्रकट झालेले आहे. देवदास नामक ब्राह्मणाने इथे 50 वर्ष तप केलं आणि इच्छादेवी माताने त्यांना सांगितलं की तुम्हाला काय वर मागायचं तुम्ही मागा. तर त्यांनी देवदास नामक ब्राह्मणाने सांगितलं की बा आम्हाला सर्व अनुकूल आहे, बाकी माझे जे भक्त येतील देवीच्या दर्शनाला त्यांची मनोकामना पूर्ण हो हे माझी अभिलाषा आहे. आईसाहेब तथास्तु झाले आणि मराठा सुभेदार यांनी पुत्ररत्न प्राप्तीचे आईसाहेबाला नवस केला, मग त्यांना पुत्र रत्न प्राप्त झाले, पुत्ररत्न प्राप्त झालं आणि त्यांनी हे मंदिर बनवलं, इच्छादेवी मंदिर. इच्छादेवी आणि इच्छादेवी बिस्कुटे सरकार यांनी पायऱ्या बनवल्या आणि ते इच्छा माता इथे 450-500 वर्षापासून इथे स्वयंभू प्रकट झाले. इच्छादेवी मंदिर पुजारी वंशम परागत मधुकर वासुदेव गुरव.
हे मंदिर 125 फूट उंच पहाडावर स्थित आहे. भक्तांच्या इच्छा देवी माता पूर्ण करते, यामुळेच या देवी मातेला इच्छादेवी माता असे म्हटले आहे. मंदिराचा गाभाऱ्याचा वरचा भाग आहे. श्री इच्छादेवी भक्ताला वरदान देण्याकरिता येथे मूर्तिरूपात स्वयं प्रकट झाल्या. इच्छादेवी मातेचे मंदिर हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमांवरती असलेल्या सातपुडा पर्वतामध्ये एका टेकडीवर वसलेले आहे. मित्रांनो, नवरात्रीमध्ये तसेच चैत्र नवरात्रीमध्ये मातेचे दर्शन घेण्यासाठी भाविक इथे मोठ्या प्रमाणावर येत असतात. मित्रांनो, मध्य प्रदेशातील हे एक प्रमुख तीर्थस्थळ तसेच पर्यटन स्थळ आहे. श्री कालभैरव मंदिर येथे बहुउद्देशीय मोठे हॉल बांधकाम करण्यात आलेले आहे. भक्तनिवास. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.